Lai Mastमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका निर्णयाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे देशभरातील कोट्यवधी वाहनधारक अक्षरशः हादरले आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जुनी गाडी इक्वल टू प्रचंड खर्च, थेट तुमच्या खिशावर भला मोठा फटका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सरकारने अचानक वाढवलेल्या फिटनेस फीचं पूर्ण सत्य, कोणावर सर्वात मोठा परिणाम होणार, पर्यावरण, सुरक्षा की काही वेगळंच कारण, आणि सर्वात महत्त्वाचं, हा निर्णय योग्य आहे का की अयोग्य. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला काही असे तथ्य सांगणार आहे जे आपल्यापैकी 95% लोकांना माहितीच नाहीयेत आणि तेच तथ्य खऱ्या सत्याचा दरवाजा उघडतात. चला तर मग सुरू करूया. काही वर्षांपूर्वीपर्यंत गाडी 15 वर्षांची झाल्यावरच वाढीव फिटनेस फी लागू व्हायची. म्हणजे साधा सरळ नियम, 15 वर्ष पूर्ण, फिटनेस टेस्ट, वाढीव फी. पण अचानक, गुपचूप, कोणतीही पूर्वसूचना न देता सरकारने ही मर्यादा थेट 10 वर्षांवर आणली आहे. याचा थेट अर्थ, तुमची कार, तुमची बाईक किंवा तुमचं व्यावसायिक वाहन 10 वर्ष पूर्ण होताच फिटनेस टेस्ट बंधनकारक, वाढीव फी लागू, RTOला चक्कम मारावी लागणार आणि खर्च याचा अंदाजही तुम्ही लावू शकत नाही. ही बातमी जाहीर होताच वाहन मालकांमध्ये प्रचंड गोंधळ, राग आणि भीती पसरली. सरकारने आता 3 स्लॅब लागू केले आहेत. तो असा: 10 ते 15 वर्ष, 15 ते 20 वर्ष, 20 वर्षांपेक्षा जास्त. वाहन जितकं जुनं तितका फिटनेस फीचा डोंगर तुमच्या खिशावर कोसळणार. पूर्वी काय होतं? सर्व 15 वर्षांवरील वाहनांसाठी एकच फी. नियम साधा आणि सोपा. आता नियम क्लिष्ट आणि फी प्रचंड वाढलेली. नवी फिटनेस फी 10 वर्षानंतर: मोटरसायकल 400 रुपये, LMV car किंवा जीप 600 रुपये, जड वाहने 1000 रुपये. ऐकायला बऱ्यापैकी सहज वाटतंय ना? पण हे फक्त सुरुवात आहे. खरा धक्का पुढे आहे. आता ऐका सगळ्यात प्रचंड वाढ. जड व्यावसायिक वाहन 25,000 रुपये, पूर्वी फक्त 2,500 रुपये. मध्यम व्यावसायिक वाहन 20,000 रुपये, पूर्वी 1,800 रुपये. LMV car jeep 15,000 रुपये, तीन चाकी 7,000 रुपये, दुचाकी 2,000 रुपये. मित्रांनो, ही फी नाहीये, हा दंड आहे आणि त्याचं बोझं पेलणं प्रत्येक वाहन मालकासाठी कठीण आहे. सरकारचा दावा, हे बदल पर्यावरणासाठी, रस्ते सुरक्षेसाठी आणि जुनी वाहने हटवण्यासाठी आहेत. ते म्हणतात, जुन्या वाहनांमुळे प्रदूषण प्रचंड वाढतं, अपघाताची शक्यता जास्त, मेंटेनन्स महाग, रस्त्यावर ब्रेकडाऊन वाढतात, ग्रीन ट्रान्सपोर्टसाठी आवश्यक पाऊल. दिसायला हे सर्व मुद्दे बरोबर, पण त्यात एक मोठा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न जनता विचारते आहे. सगळ्यात पहिले कारण, वाढ पूर्णपणे अचानक. दुचाकीसाठी 600 रुपयांचे 2,000, जड वाहनांसाठी 2,500 रुपयांचे 25,000 रुपये. कोणत्याही पूर्वतयारीशिवाय एवढी मोठी वाढ? मध्यम वर्गाची वाट लावली की नाही? दोन, ग्रामीण भागावर थेट अन्याय. गावात आजही 15 ते 25 वर्षांची जीप, पिकअप, ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात चालतात. वाढीव फिटनेस फी म्हणजे त्यांच्यावर प्रचंड मार. तीन, मध्यम वर्ग पूर्णतः अडकलाय. नवी कार परवडत नाहीये, जुनी कार चालवली तर एवढा खर्च. हा निर्णय म्हणजे पर्याय नाही, सरळ शिक्षा. चार, भ्रष्टाचार वाढण्याची 200% शक्यता. फिटनेस टेस्ट म्हणजे RTOमधील सर्वात संशयास्पद प्रक्रिया. आता फी वाढलीय म्हणजे एजंट संस्कृती, लाच मागणे, पास फेलचा खेळ, सर्व काही वाढण्याची शक्यता प्रचंड. व्यापारी संघटना, ट्रान्सपोर्ट युनियन यांचे आरोप: इलेक्ट्रिक व्हेकल्स वाढवण्यासाठी सरकार जुनी वाहने हटवू पाहते, स्क्रॅपिंग पॉलिसीला प्रोत्साहन, कार कंपन्यांचा दबाव, RTOमध्ये नवीन कमाईचा मार्ग. हे आरोप 100% खरे आहेत का? अधिकृतरित्या कोणी सांगत नाही, पण युनियन बैठकीत हीच चर्चा जोरात आहे. सोपं उत्तर: उद्देश चांगला आहे, अंमलबजावणी चुकीची आहे. पर्यावरण रक्षण योग्य, सुरक्षा योग्य, पण फी अवाजवी आहे, वाढ टप्प्याटप्प्याने केली नाही. गरीब, शेतकरी, चालक यांना सर्वात जास्त फटका. भ्रष्टाचाराचा दरवाजाच उघडला. उद्योगधंद्यांवर भार. व्यावसायिक वाहनांचे दर वाढतील म्हणजे महागाई वाढेल. एका निर्णयाने संपूर्ण अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार आहे. आज भारतात प्रत्येक कुटुंबाकडे एक वाहन आहे. ते फक्त वाहन नाही, कुटुंबाचं रक्षण, गरज, सोय आणि अनेकदा जीवनाचा आधार आहे. कधी मुलांना शाळेत सोडण्यासाठी, कधी आईला दवाखान्यात नेण्यासाठी, कधी दैनंदिन कामासाठी. हे वाहन एक लक्झरी नाही, ते घराचं सदस्य आहे. अशावेळी 10 ते 20 वर्षांच्या वाहनांवर एवढा प्रचंड आर्थिक भार टाकणे हा उपाय नाही, हा अन्याय आहे. सरकार योग्य करतंय का, की सर्वसामान्यांवर अन्याय होतोय? तुमचं मत नक्की कळवा, कारण तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकापर्यंत पोहोचवा, कारण जागरूकताच हीच ताकद आहे. धन्यवाद.